नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या 22 जानेवारीला म्हणजेच गुरुवारी माघी गणेश जयंती साजरी केली जाणार आहे आणि हा दिवस आपण सर्वजण गणपती बाप्पांचा जन्मदिवस म्हणून मोठ्या भक्तिभावाने साजरा करत असतो. गणपती बाप्पांचे एकूण 3 अवतार मानले गेले आहेत आणि त्या तिन्ही अवतारांचे 3 वेगवेगळे जन्मदिवस धार्मिक परंपरेनुसार साजरे केले जातात. पहिला जन्मदिवस हा वैशाख पौर्णिमेला पुष्टिपदी विनायक जयंती म्हणून साजरा केला जातो. दुसरा भाद्रपद शुक्ल चतुर्थीला येणारा श्री गणेश चतुर्थीचा दिवस असतो आणि तिसरा म्हणजे माघ शुक्ल चतुर्थीला साजरी होणारी श्री गणेश जयंती. ही गणेश जयंती माघ महिन्यात येत असल्यामुळे तिला माघी गणेश जयंती असं म्हटलं जातं. असं मानलं जातं की या दिवशी पृथ्वीवर गणपती बाप्पांच्या सकारात्मक आणि दिव्य लहरी सहस्त्रपटीने कार्यरत असतात आणि त्यामुळे या दिवशी केलेली पूजा, जप आणि साधना यांचा परिणाम फार लवकर आणि अधिक प्रभावी स्वरूपात दिसून येतो. विशेषतः या दिवशी ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप केला किंवा गणपती अथर्व शीर्षाचं पठण केलं तर त्याचा लाभ निश्चितपणे मिळतो असं शास्त्रात सांगितलं जातं. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, म्हणजेच आपल्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी, संकट आणि अडथळे दूर करणारे देव आहेत आणि त्यांच्या जन्मोत्सवाच्या दिवशी मनापासून त्यांची पूजा केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात, रखडलेली कामं पूर्ण होतात आणि प्रत्येक कार्यात यश मिळतं अशी दृढ धार्मिक श्रद्धा आहे. धार्मिक दृष्टीने गणेश जयंती हा दिवस खूपच महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. त्यामुळे या दिवशी व्रत, उपवास, पूजा यासोबतच काही सोपे पण प्रभावी असे उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी असाच एक अत्यंत प्रभावी आणि श्रद्धेने केल्यास चमत्कारिक परिणाम देणारा उपाय सांगणार आहे. गुरुवारी माघी गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण फक्त 21 दुर्वांचा हा सोपा पण प्रभावी उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय श्रद्धेने आणि विश्वासाने केल्यास एका रात्रीत आयुष्याला नवीन दिशा मिळू शकते आणि श्री गणेशाच्या कृपेने तुमचे कितीही कठीण अडचणींची किंवा अशक्य वाटणारी इच्छा देखील पूर्ण होऊ शकते. इतकंच नाही तर हा उपाय केल्याने मुलांच्या आयुष्यातील अडचणी दूर होतात, त्यांच्या अभ्यासात एकाग्रता वाढते, नोकरी, व्यवसाय आणि करिअरमध्ये प्रगतीचे मार्ग खुले होतात आणि घरात सकारात्मक वातावरण निर्माण होतं. तर हा 21 दुर्वांचा उपाय नेमका कसा करायचा, कोणत्या वेळी करायचा आणि करताना कोणती काळजी घ्यायची याबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तसेच खाली असलेल्या हाईप बटनवर सुद्धा क्लिक करा.
तर हा उपाय तुम्ही गुरुवारी 22 जानेवारीला माघी गणेश जयंतीच्या दिवशी नक्की करायचा आहे. आणि हा उपाय सकाळपासून ते अगदी संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल त्यावेळी तुम्हाला करता येईल. त्यामुळे वेळेची अजिबात चिंता करू नका. फक्त श्रद्धा आणि मनापासून भावना असणं खूप महत्त्वाचं आहे. या दिवशी तुम्हाला फक्त 21 दुर्वांचा हा सोपा पण अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे, कारण गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये दुर्वांना खूप मोठं आणि खास स्थान आहे. असं सांगितलं जातं की गणपती बाप्पांनी दुर्वा स्वीकारल्या होत्या आणि म्हणूनच आजही आपण बाप्पांना दुर्वा अर्पण करतो. इतकंच नाही तर दुर्वांशिवाय गणपती बाप्पांची पूजाही पूर्णच मानली जात नाही. माघी गणेश जयंतीच्या दिवशी गणपती बाप्पा स्वतः आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवर येतात अशी श्रद्धा आहे. आणि अशा वेळी बाप्पांना अत्यंत प्रिय असणाऱ्या दुर्वांचा जर आपण मनापासून उपाय केला तर साक्षात श्री गणेश आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्या उपायाचं फळ हे आपल्याला लवकर मिळतं. आपल्या हिंदू धर्मात श्री गणेश हे आराध्य दैवत मानले जातात. त्यामुळे कोणतंही शुभ किंवा मांगलिक कार्य असो किंवा कोणताही धार्मिक विधी असो, सर्वात आधी श्री गणेशाची पूजा केली जाते आणि त्यानंतरच इतर देवतांची उपासना केली जाते. माघी गणेश जयंतीच्या दिवशी अनेक घरांमध्ये गणपती बाप्पांचं घरी आगमन होतं. म्हणजे ज्या घरात अजून गणपती बाप्पांची मूर्ती नाही ते लोक या दिवशी बाप्पांची मूर्ती घरी आणतात आणि या दिवशी गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणणं फारच शुभ मानलं जातं. त्यामुळे जर तुमच्या देवघरामध्ये अजूनही गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर या शुभ माघी गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही नक्कीच गणपती बाप्पांची मूर्ती खरेदी करून देवघरामध्ये स्थापन करू शकता. त्याचबरोबर या दिवशी व्रताला देखील खूप महत्त्व आहे. असं म्हणतात की घरातील किमान एका तरी व्यक्तीने या दिवशी व्रत केल्यास मनातील इच्छा पूर्ण होतात आणि घरात सुख, शांती आणि समृद्धी कायम टिकून राहते. आता मी तुम्हाला जो 21 दुर्वांचा उपाय सांगणार आहे तर हा उपाय घरातील स्त्री, पुरुष, शिक्षण घेणारी मुलं कोणीही करू शकतो. आणि हा उपाय इतका सोपा आहे की तो प्रत्येकाला सहज करता येईल, पण त्याचा परिणाम मात्र खूपच प्रभावी आहे. हा उपाय पूर्णपणे इच्छापूर्तीचा उपाय आहे, कारण प्रत्येकाच्या मनात काही ना काही इच्छा असतेच, मग ती छोटी असो किंवा मोठी असो. आणि त्या इच्छेसाठी आपण खूप मेहनत करतो, कष्ट करतो, प्रयत्न करत राहतो. पण कधी कधी असं होतं की आपण प्रामाणिकपणे सगळं करूनही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही किंवा इच्छा पूर्ण होत नाही. आणि कधी कधी तर इच्छा पूर्ण होण्याचा अगदी जवळ येते, पण अचानक काहीतरी अडथळे निर्माण होतात. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, म्हणजेच अडथळे दूर करणारे देवता आहेत. आणि म्हणूनच माघी गणेश जयंतीच्या दिवशी जर तुम्ही हा 21 दुर्वांचा उपाय केला तर नक्कीच तुमची इच्छा मनोकामना पूर्ण होईल. एवढंच नाही तर तुमच्यावर कर्ज असेल, तुम्ही कर्जबाजारी असाल, सतत पैशांच्या अडचणी येत असतील, मेहनत करूनही पैसा हातामध्ये टिकत नसेल किंवा पैसा येतच नसेल तरीही हा उपाय तुम्ही गुरुवारी नक्की करा, कारण हा उपाय आयुष्यातील अडचणी, संकट आणि अडथळे दूर करण्यासाठी खूप उपयोगी आहे. आता हा उपाय करण्यासाठी गुरुवारी माघी गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करा आणि आपल्या देवघरात असलेल्या गणपती बाप्पांची मनापासून पूजा करा. गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे आणि तुमच्याकडे पंचामृत असेल तर पंचामृताने अभिषेक करा, नसेल तर तुम्ही स्वच्छ पाण्याने अभिषेक केला किंवा कच्च्या दुधाने अभिषेक केला तरी सुद्धा चालेल.
अभिषेक सुरू करण्याआधी देवघरामध्ये दिवा लावा आणि गणपती बाप्पांची मूर्ती तामणामध्ये घेऊन त्यांना हळद कुंकू लावा आणि मग अभिषेक करा. अभिषेक करत असताना तुम्ही गणपती अथर्वशीर्षाचं पठण करू शकता आणि त्याची फलश्रुती म्हणताना अभिषेक करू नका. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्या आणि पाटावर किंवा देवघरामध्ये नीट स्थापन करा. त्यानंतर हळद कुंकू, अक्षदा, अष्टगंध अर्पण करा. बाप्पांना दुर्वा आणि जास्वंदाचं फूल अर्पण करा. धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करा आणि मग हा 21 दुर्वांचा उपाय श्रद्धेने करा. अभिषेकासाठी वापरणाऱ्या पाण्यामध्ये किंवा पंचामृतामध्ये तुम्हाला पांढरे तीळ टाकायचे आहेत, कारण या दिवशी तिळाला विशेष महत्त्व आहे आणि गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये तिळाचा वापर केल्याने पूजा अधिक फलदायी होते. नैवेद्य म्हणून तुम्ही बाप्पांना तिळगुळाचा लाडू अर्पण करू शकता आणि जर तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर फक्त गणपती बाप्पांचा फोटो स्वच्छ पुसून त्याचीही पूजा तुम्ही मनापासून करू शकता, कारण श्रद्धा असेल तर बाप्पा नक्कीच प्रसन्न होतात. आता जो तुम्हाला मी उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला शक्य असेल तर गणपती मंदिरामध्ये जाऊनच करा, पण या दिवशी मंदिरामध्ये प्रचंड गर्दी असते आणि त्यामुळे मंदिरामध्ये हा उपाय जर तुम्हाला करणं शक्य नाही झालं तर घरीच तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला 21 दुर्वा लागणार आहेत, म्हणजेच 21 दुर्वांचा आपल्याला एक हार तयार करायचा आहे. आता 21 दुर्वा घेताना कशा घ्यायच्या आहेत तर त्या ज्या दुर्वाला 3 दल किंवा 5 दल असतात तर अशा 21 दुर्वांची एक जोडी तुम्हाला तयार करायची आहे आणि त्यानंतर पुन्हा 21 दुर्वांची जोडी तयार करायची आहे. अशा तुम्हाला 21 जोड्या 21 दुर्वांच्या बनवायच्या आहेत आणि त्यानंतर या दुर्वा आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि दुर्वांचा जो शेंडा असतो तर तो पुढच्या साईडला येईल अशा पद्धतीने तुम्हाला देवघरासमोर आसन घेऊन बसायचं आहे. दुर्वा आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायच्या आहेत आणि तिथेच तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर बसून ऋणमोचक जे स्तोत्र आहे तर त्याचं पठण करायचं आहे. ऋणमोचक स्तोत्र हे इतकं प्रभावी आहे की जेव्हा तुम्ही दुर्वा हातामध्ये घेऊन या स्तोत्राचं पठण करता तेव्हा तुमचं नशीब जे आहे तर ते बदलायला सुरुवात होते. साक्षात श्री गणेश हे तुमच्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद हा तुम्हाला मिळत असतो. आता ही सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला त्या 21 दुर्वांच्या जुड्यांचा एक हार तयार करायचा आहे आणि हा हार तुम्हाला गणपती बाप्पांना घालायचा आहे. आता गणपती बाप्पांची मूर्ती आपल्या देवघरामध्ये छोटी असते म्हणून तुम्ही समोर ठेवून द्यायचा आहे. फोटो असेल तर फोटोला तुम्ही हार हा घालायचा आहे आणि शक्य झालं तर ही सेवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायची आहे आणि त्यानंतर हा हार घेऊन तुम्ही मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पांना घालू शकता. जसं तुम्हाला शक्य होईल त्याप्रमाणे तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर पहा, पुढचा उपाय हा तुम्हाला खास करून तुमच्या मुलांसाठी करायचा आहे. आता तुमच्या घरातली मुलं जर मोठी असतील तर हा उपाय तुम्ही करू शकत असाल तर तुम्ही स्वतः मुलांकडनं हा उपाय जो आहे तर तो करून घ्यायचा आहे आणि जर तुमची मुलं लहान असतील तर मग आईने किंवा वडिलांनी स्वतः आपल्या मुलांसाठी हा उपाय केला तरीही चालेल. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी सांगितल्याप्रमाणे विधिवत गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे आणि बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला पंचामृताने किंवा स्वच्छ पाण्याने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक घालणार आहे. तर त्या अभिषेकाचं जे तीर्थ असणार आहे तर ते मुलांना तुम्हाला चमचाभर का होईना पाजायचं आहे.
त्यामध्ये गणपती बाप्पांचं गणपती तत्व हे एक दैवी शक्ती असते आणि गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. आणि जेव्हा आपण हे तीर्थ मुलांना देत असतो तेव्हा मुलांची बुद्धी ही तल्लख होते आणि म्हणून असं हे तीर्थ मुलांना आवर्जून तुम्हाला पाजायचं आहे. आता हा उपाय करण्यासाठी सुद्धा तुम्हाला 21 दुर्वा लागणार आहेत, ज्याला 3 किंवा 5 दल असतात. अशा 21 दुर्वांची एक जोडी तुम्हाला तयार करायची आहे आणि त्यानंतर या 21 दुर्वा आपल्या मुलांच्या हातामध्ये द्यायच्या आहेत आणि मुलांकडनं तुम्हाला 11 वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करून घ्यायचं आहे आणि शेवटी एकदा फलश्रुती म्हणायची आहे. आता जर मुलांना हे पठण करणं शक्य नसेल तर स्वतः आईने किंवा वडिलांनी ही सेवा करून त्या 21 दुर्वा जर श्री गणेशाला अर्पण केल्या आणि दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांकडे मुलांची प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये जी काही संकट आहेत, जी काही वादळं आहेत, अडचणी आहेत, तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे तुम्ही प्रार्थना करा. मुलांची भरभरून प्रगती होऊ द्या असं बाप्पांना तुम्हाला प्रार्थना करून सांगायचं आहे आणि हा 21 दुर्वांचा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर सेवा आई किंवा वडिलांनी केली आणि दुर्वा या मुलांच्या हातून तुम्ही गणपतीला अर्पण केल्या तरी सुद्धा चालेल. तसेच या दिवशी किमान तुमच्या मुलांकडनं तुम्ही 11 वेळेला ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचं पठण तुम्ही नक्की करून घ्या. हा गणपती बाप्पांचा महामंत्र आहे आणि या मंत्राचं पठण केल्याने सुद्धा बाप्पांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. त्याचबरोबर तुमचा एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे आणि त्यामध्ये म्हणावी तशी प्रगती होत नसेल, व्यवसाय तुमचा चांगला चालत नाही, तर त्या व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी, वृद्धी होण्यासाठी सुद्धा तुम्हाला 21 दुर्वा घ्यायच्या आहेत, ज्याला 3 दल किंवा 5 दल असतात. अशा 21 दुर्वा घ्या आणि या दुर्वा तुम्हाला तुपामध्ये भिजवायच्या आहेत. म्हणजे दुर्वांचा जो काही शेंडा असतो पुढचा, तर तो तुम्हाला थोडासा तुपामध्ये भिजवायचा आहे आणि गणपती बाप्पांच्या समोर बसून तुम्हाला 11 वेळेला गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि या दुर्वा बाप्पांना अर्पण करून तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होण्यासाठी, प्रगतीसाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर असे हे दुर्वांचे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला गुरुवारी येणाऱ्या माघी गणेश जयंतीच्या दिवशी करायचे आहेत. अतिशय प्रभावी आणि सात्विक असे हे उपाय आहेत. तुम्ही जर हे उपाय केले तर नक्कीच तुमच्या आयुष्याचं सोनं होईल आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा हे बाप्पा नक्कीच पूर्ण करतील आणि मुलांची देखील प्रगती प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून होईल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.